आजच्या ठळक बातम्या. माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर हल्ला, डोक्याला गंभीर दुखापत, रुग्णालयात दाखल. अपक्ष उमेदवाराच्या घरावर गोळीबार, जळगाव शहर परिसरातील घटना. लुटारू आणि सर्वसामान्य जनता यांच्यातील लढाई, राहुल गांधी यांचा अखेरच्या दिवशी सत्ताधाऱ्यांवर हल्ला. काँग्रेसची आश्वासने निवडणुकीपुरतीच, देवेंद्र फडणवीस. सोयाबीनला त्यांच्या राज्यात मिळतोय फक्त तीन हजार आठशे भाव. हिंसाचारग्रस्त मणिपुरात आणखी पाच हजार जवान करणार तैनात, गृहमंत्री अमित शहा यांनी घेतला आढावा. गोळीबारात एका दिग्दर्शकाचा मृत्यू. पेट एल एल एम परीक्षेतील गोंधळाची चौकशी करा, विद्यार्थी संघटना आक्रमक, विद्यापीठावर टीकेची झोड, राजीनाम्याची मागणी. उच्च मागणीमुळे हिरे दागिने निर्यातीला चमक, ऑक्टोबरमध्ये नऊ पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्क्यांची वाढ. सोयाबीनला चार हजार आठशे ब्याण्णव रुपये हमीभाव जाहीर, सोयाबीन पेड परदेशात निर्यात करणार, मुख्यमंत्र्यांच्या मागणीची केंद्र शासनाकडून दखल. अचानक कांदा निर्यातबंदी करणार नाही, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. विनोद तावडे यांच्यावर पैसे वाटल्याचा आरोप, बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी घेरले, नालासोपारा येथील घटना. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराचा धुरळा खाली बसल्यानंतर आता राजकीय पक्षांनी मतदारांच्या गुप्त भेटीगाठी व बैठकांवर जोर दिला आहे. त्यातच बहुजन विकास आघाडीने भाजपचे बडे नेते विनोद तावडे यांच्यावर मतदारांना पैसे वाटल्याचा गंभीर आरोप केला आहे. महाराष्ट्र विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी उद्या मतदान. भाजप एकशे एकोणपन्नास जागी, काँग्रेसची एकशे एक जागांवर लढत. सहा मोठ्या पक्षांसह एकशे अठ्ठावन्न पक्ष रिंगणात. महाराष्ट्र विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी बुधवारी एकाच टप्प्यात मतदान होणार आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर एकूण एकशे अठ्ठावन्न पक्ष निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यापैकी सहा मोठे पक्ष दोन आघाड्यांचा भाग म्हणून निवडणूक लढवत आहे.
नवे सरकार येताच एक लाख मराठ्यांसह जरांगेंचे उपोषण. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी अंतरवालीत पुन्हा आंदोलन. उपोषणासाठी बाज, घोंगडी, गोधडी आणणार. राज्यात महायुती किंवा महाविकास आघाडी सरकारच्या शपथविधीनंतरच्या आठ दिवसांनी अंतरवाली सराटीत सामूहिक उपोषण करण्यात येणार आहे. राज्यभरातून एक लाख मराठा नागरिकांचे सामूहिक आमरण उपोषण सुरू केले जाईल. आरक्षणासाठीचा हा अंतिम आणि निर्णायक लढा असेल. एक लाख मराठे उपोषणाला बसले तर सत्ताही पडू शकते, असा गंभीर इशारा मनोज जरांगे यांनी दिला. रोज ताज्या आणि ठळक बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय हिंद.